नमस्कार मित्रांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मी तुमचा मित्र अननोन फार्मर. आज आपण कशाच्या शेतात आलो आहे ते तर बाजरीच्या शेतात. आणि भर उन्हाळ्यात, भर एप्रिलमध्ये तुम्ही बघू शकता की काय पीक भरलं आहे. आहा हा, जसं जसं लेट होते पीक तसं तसं तुम्हाला समजेलच की थोडं कमी उत्पन्न होईल. परंतु ह्या शेतामध्ये तुम्ही बघू शकता की एवढ्या एप्रिलमध्ये कडक उन्हात लहलहत म्हणजेच एकदम असं टपोरं दाणं तुम्ही बघू शकता, टपोरं कणूस आणि मस्त असे त्याला आले आहेत बारीक बारीक दाणे. तर मित्रांनो, तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा व्हिडिओ येईल आणि तुम्हाला मागचेही व्हिडिओ सगळे पाहता येतील. सगळे पाहून घ्या, मस्त मस्त तुमच्यासाठी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि तेवढं सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मग आत्ता आपण जात आहोत तिकडच्या शेताकडे. आता तिकडे तुम्ही बघू शकता की एक 15 दिवसाचा गॅप आहे, म्हणजे ही जी बाजरी आहे ही 15 दिवस लेट आहे आणि त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या आधीची बाजरी ती मस्त झाली आहे, कारण ती ऐन हिवाळ्यात आली होती, म्हणजे हिवाळ्यात संपता संपताच तिची लागवड झालेली आहे. तर तिची उंची पण वाढली आणि त्याचबरोबर उत्पन्नसुद्धा वाढेल, कारण पहिलं पीक ते पहिलंच असते मित्रांनो. आता तुम्ही इकडे बघू शकता की बाप रे बाप, एक हितच्याही वर, म्हणजे तुम्ही बघू शकता की 1.5 हित आणि उत्पन्न पण तसंच एकरी मस्त उत्पन्न होईल याला. तर ही बाजरी आहे, हिचं वाण मलाही माहीत नाही, परंतु मी ते कुठलं आहे हे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करील. आता तुम्ही बघू शकता की अत्यंत चांगल्या प्रमाणात ही बाजरी आलेली आहे आणि मस्त याचं उत्पन्न होईल. ऐन कडक उन्हाळा आहे, परंतु मित्रांनो तुम्हाला माहिती आहे की बाजरीच्या पिकाला पाणी पाहिजे म्हणजे पाहिजेच, याला भरपूर असं पाणी लागत असेल. आणि खाली तुम्ही बघू शकता की खाली बुंध्याला एका ज्वारीच्या दानाजवळ दाणा आहे, म्हणजे लागवड पण एवढी केलेली आहे की एकदम जवळजवळ जवळजवळ दाणे टाकलेत. नाहीतर बऱ्याच वेळेस काय होते की आपण दूर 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 दाणे टाकतो, त्यामुळे आपलं उत्पन्नही घटतं आणि वादळ वारा जर आला तर मग सगळं निस्तनाबूत होते पीक. आता हे कसं आहे की एकदम भरलं आहे, भरगच्च जवळजवळ दाणे टाकलेले आहे आणि याचं उत्पन्न पण मस्त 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 होईल. असं सगळं आपण ज्वारी सॉरी आपण बाजरीबद्दल बघत आहोत आणि ही गावरान बाजरी आहे मित्रांनो, त्यामुळे मस्त पीक होणार आहे आणि खाण्यासाठी पण ज्वारी आणि बाजरी बेस्टच आहे, आपल्याला माहिती आहे. परंतु आता आपण बरेचदा गहूच खात असतो, परंतु जे जुने लोक आहेत ते बाजरी खातात आणि ज्वारीसुद्धा खातात. असं काहीसं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.